विकासाचा आयकॉन खासदार धैर्यशील माने (दादा). हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची व्याप्ती मोठी, दोन जिल्ह्यात कार्यक्षेत्र विखुरलेलं, पण विकास गंगेच्या माध्यमातून खासदार धैर्यशील माने यांनी मतदारसंघ आणि येथील जनतेशी नाळ घट्ट जोडली आहे. मतदारसंघातील एकही गाव असं नाही की दादांचं कार्य तिथपर्यंत पोहोचलेलं नाही. विकास कामांच्या माध्यमातून खासदार गावागावात पोहोचलेत. लोकसभेतील नवखा चेहरा आणि निवडून आल्यानंतर कोरोनाच्या महामारीमुळे खासदारांचा बंद झालेला निधी, अशा बिकट परिस्थितीतही कोरोनावर अवघ्या दोन वर्षात मतदारसंघात आठ हजार दोनशे कोटींची विकासगंगा पोहोचवली. पण मतदारसंघात आतापर्यंतचा सर्वाधिक निधी खेचून आणला, हे केवळ शक्य झालं ते जबर इच्छाशक्तीमुळेच. जाईल त्या ठिकाणी प्रभाव टाकण्याची क्षमता यामुळेच हे शक्य झालं. आता उर्वरित काळातही आणखी भरीव निधी मतदारसंघात आणण्याचा खासदार धैर्यशील माने (दादा) यांनी वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला संकल्प केला आहे. चौफेर कार्याचा ठसा. लोकसभेत नवखा चेहरा असूनही दादांनी स्वर्गीय बाळासाहेब माने यांचा वारसदार म्हणून नव्हे तर विचार आणि साहेबांच्या कार्याचा वारसा चालवलाय. निवडणुकीच्या काळात दिलेला वचननामा पूर्ण कसा करता येईल हेच ध्येय ठेवून काम केलं. शिराळा, शाहूवाडी, पन्हाळा या डोंगरी तालुक्यांमध्ये हातकणंगले, शिरोळ, वाळवा येथील अडचणींचा अभ्यास करून मास्टर प्लॅन तयार केला. तरुणांच्या हातात दगड नाही पेन आणि काम देण्याचा संकल्प करून शाहूवाडी आष्टा येथे नवीन औद्योगिक वसाहत मंजूर करून घेतली. महिलांच्या डोंगरी भागातील रानमेव्याला मार्केटिंग झालं पाहिजे, त्यावर प्रोसेसिंग आणि वनौषधी प्रकल्पावर काम केलं आणि आता पाचशे सतरा गावात ही योजना पोहोचली आहे. महिलांच्या उन्नतीसाठी महिलांनी तयार केलेली अठ्ठावीस उत्पादनांना चांगली बाजारपेठ मिळवून दिली. त्याबरोबर मतदारसंघातील ऐतिहासिक वारसा जपला पाहिजे, ती आपली ऊर्जा आहे, यासाठी पन्हाळगड येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या इतिहासावर आधारित लाईट साऊंड सुरू केला. पावनखिंडीचा विकास, पन्हाळा ते पावनखिंड मोहिमेतील मावळ्यांना निवासस्थान उभारणीची सुरुवात केली. वाटेगाव येथील अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासाठी पंचवीस कोटी, हातकणंगले, शिरोळ, हुपरी, मलकापूर, वडगाव येथे शिवस्वराज्य भवनसाठी निधीची तरतूद केली. पंचगंगा प्रदूषणमुक्त करण्यासाठी विशेष प्रयत्न केले. तब्बल सातशे सेहेचाळीस कोटींचा आराखडा शासनाला सादर केला. राष्ट्रीय महामार्गानं गावं जोडली. दोन वर्षाच्या कार्यकाळात राष्ट्रीय महामार्गाचं जाळं तयार करून गावं जोडण्याचं काम केलं. एका मतदारसंघातील तीन राष्ट्रीय महामार्ग करण्याचा विक्रम त्यांनी करून दाखवलाय. येथील सात हजार चारशे एकवीस कोटींचा निधीची तरतूद करण्यासाठी पाठपुरावा केला. सातारा कागल शिरोळ ते चोकाक आणि पेठनाका ते सांगली या मार्गाचं कामही सुरू झालंय. या मार्गावरील येणाऱ्या गावांना भविष्यात मोठ्या रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. ही भविष्यातील तरतूद त्यांनी आत्ताच करून ठेवली आहे. रस्त्याबरोबरच रेल्वेनेही गावं जोडली गेली पाहिजेत म्हणून त्यांनी हातकणंगले रेल्वे नूतनीकरणात बारा कोटींची तरतूद केली. रेल्वे उड्डाण पूल भुयारी मार्गासाठी त्रेचाळीस कोटींचा निधी मंजूर करून घेतला.
इचलकरंजीवर विशेष लक्ष. इचलकरंजी शहरानं सर्वाधिक मताधिक्य दिलं, त्यामुळे त्यांनी या शहरावर विशेष लक्ष ठेवलं. कायद्याच्या चौकटीत बसवून शहराला महापालिका खेचून आणली, तर शहराला सातत्याने भेडसावणारा पाणी प्रश्न कायमचा निकाली काढण्यासाठी सुळकूड पाणी योजना मंजुरी आणि निधीचीही तरतूद केली. पंचवीस इलेक्ट्रिक बस, बाबासाहेब आंबेडकर सभागृहाला सात कोटींचा निधी दिला. विकास कामं करत असताना जनतेचं आरोग्यही ठणठणीत राहिलं पाहिजे, त्यासाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीतून सव्वा तीन कोटींची मदत मिळवून दिली. मतदारसंघातील नगरपालिका ना चौकी चव्वेचाळीस कोटींचा निधी दिला. शेतकऱ्यांनीही आधार दिला. कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तब्बल सातशे अडुसष्ट पूर्णांक त्रेपन्न कोटींचा निधी मिळवून दिलाय. त्यांच्या या विकास कामांच्या आघाडीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं मोठं पाठबळ मिळालं. ते यापुढेही मिळत राहणार आहे. जनतेने दिलेल्या संधीचं खऱ्या अर्थाने त्यांनी सार्थक करून दाखवलंय. तरुणाईला भुरळ. बोलण्या वागण्यातील नम्रता, कोणाशीही शत्रुता नाही, कोणताही अहंकार नाही. त्यांच्या स्वभावानं तरुणाईला भुरळ घातली आहे. मराठी, हिंदी, इंग्रजीवर कमांड आणि संसदेत विविध प्रश्नांवर अभ्यासपूर्ण मांडणी आणि प्रश्नांची सोडवणूक करण्याची धडपड यामुळे हजारो तरुण त्यांचे फॅन आहेत. या तरुणाईला नेमक्या वाटेवर नेण्यासाठी हातात दगड नको पेन हवा या संकल्प संकल्पपूर्तीकडे त्यांची वाटचाल सुरू आहे. याचं शब्दांकन केलंय पुंडलिक उर्फ नारायण वसंत बिरंजे यांनी.